महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी दिवसभरातील सकाळच्या झटपट बातम्या. मित्रांनो, दिल्लीत सत्ता आल्यास युवकांना दर महिना आठ हजार पाचशे रुपये देणार काँग्रेस. यानंतर इथेनॉल मिश्रणाचे प्रमाण सोळा पॉईंट तेवीस टक्क्यावर, तर डिसेंबर अखेर नऊशे तीस कोटी लिटर कंपन्यांना वाटप, त्यामुळे मक्काचे बाजारभाव वाढण्याची शक्यता. गहू खरेदीचे उद्दिष्ट तीनशे लाख टन, तर देशात गव्हाची पेरणी वाढूनही खरेदीचे उद्दिष्ट कमी. सरकारने यंदा देशात गव्हाचे विक्रमी उत्पादन होईल असा अंदाज दिला होता. दहावी बारावी परीक्षा केंद्रासह सर्वच शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवणार. जिल्ह्यात तीनशे पन्नास शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत, तर जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियान राबविणार आणि परीक्षा केंद्रावर राहणार भरारी पथकांची नजर. सोलार ऊर्जा प्रकल्प दीड वर्षापासून बंद. सेलू जिल्ह्यातील हातगाव पावले येथील स्थिती योग्य व्यवस्थापन होणे गरजेचे आहे, शासन कधी लक्ष देणार? सततच्या ढगाळ वातावरणामुळे रब्बीला मोठा फटका, तर हरभरा, ज्वारी, मक्कावर किडीचा प्रादुर्भाव, तर गव्हाची वाढ खुंटण्याची शक्यता. काय होतोय परिणाम? गहू, हरभरा, पपई यावर मोठ्या प्रमाणात औषधीचा खर्च करावा लागत आहे, तर पिकावर किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. सोयाबीन खरेदीची मुदत संपली, आता तेवीस हजार उत्पादकांचे काय होणार? सोयाबीन उत्पादकांची केंद्रनिहाय नोंदणी कधी, तर शेतकऱ्याबरोबर केंद्रचालक हैराण. जालना बाजारपेठेमध्ये सोयाबीन खरेदीची मुदत तर बारा फेब्रुवारीपर्यंत वाढवली मुदत, तर बारदाना सध्या अजून नाहीच, तर मुदत वाढण्याची मागणी पहा. जिल्हा परिषदेकडून अतिरिक्त निधीसाठी प्रस्तावाची तयारी. शाळा अंगणवाडी बांधकामसह बंधाऱ्यासाठी हवा निधी, तर नियोजन समितीला प्रस्ताव देणे. पन्नास ते साठ कोटीच्या निधीचा करणार मागणी. वीज थकबाकी सवलत भरा, तर नाहीतर जेलची तयारी ठेवा. अभय योजना व्याज आणि विलंब आकाराची रक्कम होणार माफ, तर लाभ घेण्याचे आवाहन. मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुलाची कामे रखडली, तर मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थी अनुदानाच्या प्रतीक्षेत दिसून येत आहे. टपाल विभाग आता स्मार्ट होणार, पेपरलेस केवायसी अन्य सुविधा मिळणार, पोस्ट ऑफिसची खाती डिजिटल नवीन पद्धतीने. नागपुरात पारा उसळला तरी थंडी कमी, मात्र रात्री पावसाचा शिडकावा. आभाळभर ढगाळ वातावरण, पारा पंधरा पॉईंट चार अंशावर. B C A, M B B S C E T दहा फेब्रुवारीपर्यंत नोंदणी होणार. बी एस सी आणि B B A, B M S अशा नवीन दहा फेब्रुवारी दरम्यान ऑनलाईन नोंदणी करणार येणार आहे. माजलगावातील सी सी आय केंद्रावरील कापूस खरेदी पुढील आदेशापर्यंत बंद राहणार. तर येथील माजलगाव येथे बाजारात अंतर्गत शासकीय कापूस खरेदी केंद्रावर कापसाच्या मोठ्या प्रमाणात आवक झाल्याने ढगाळ वातावरणामुळे सी सी आयचे कापूस खरेदी बंद राहणार. बाजारपेठेमध्ये वाण खरेदीसाठी लाडक्या बहिणीची मोठ्या प्रमाणात गर्दी. यंदाच्या साहित्याची भाववाढ मोठ्या प्रमाणामध्ये.
राज्यातील सोयाबीन खरेदी मुदतवाढीचे घोंगडे भिजतात, पण मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, पण आदेश सध्या अजून मिळाले नाहीत. शक्तीपीठ महामार्गासाठी पुन्हा हालचाली सुरू. शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपयांचा खर्च तर देवस्थानाने जोडली जाणार. एक्केचाळीस कामगारांना पाण्यातून विषबाधा झाली तर रुग्णालयात दाखल. अमरावती शहरातील नांदगाव पेठ एमआयडीसीच्या परिसरातील एका कंपनीमध्ये ही घडलेली घटना. भाजपचा महाविजयाचा उत्सव, शिर्डीत सळसळले भगवे चैतन्य, ऐतिहासिक अधिवेशन, स्वागतफलक, भगवे झेंडे, घोषणांनी दणाणली साईनगरी. तर काँग्रेस भाजपमधील फरक, जनतेला कामातून हवा. नितीन गडकरी आता सुरजा निर्मितीची जबाबदारी. पन्नास दिवसात अकरा कोटी सदस्यत्व नोंदणी, तावडे. भेटूया एकदा पुन्हा अशाच नवीन ताज्या बातम्यांसह. धन्यवाद.